नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या ड्रीपच्या पाईपाला हे जे कॉक फिट करायसाठी जे 20 mm किंवा 16 mmचे होल पाडायचे, त्यासाठी अगदी सोपं आणि सोप्यात जुगाड बघणार आहोत आपण. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक गिरमीट घ्यायची, गिरमीट कट करून त्याचा एवढा एवढा भाग ठेवायचा आहे कट करून, आणि एक पंपाची, आपला जो बॅटरीचा पंप आहे, चार्जिंग पंप आहे, त्याची जुनी पुराणी मोटर घ्यायची. त्या मोटरला ते गिरमीट फुटून वेल्डिंगवाल्याकडनं अतिशय जपून वेल्डिंग करायचं आहे. ते वेल्डिंग केल्यानंतर आपल्याकडे जे जुनं पंपाचं चार्जर असेल ते चार्जर घ्यायचे, ते चार्जर कट करायचे. ते चार्जर कट करून याच्या मोटरसोबत येणारी वायर आहे ही त्याला जॉईन करायची. ती जॉईन केल्यानंतर आपण ते चार्जर असं पंपाला जोडून आणि आपण याला होल पाडू शकतो. तुम्ही बघू शकता आपण जवळजवळ 400 होल पाडलेले आहे या पाईपाला. किती एक अर्ध्या तासामध्ये 400 होल आपले पाडून झालेले आहेत. तुम्हाला मी एक होल पण पाडून दाखवतो. हे जे जोडल्यानंतर हे जुगाड असं तयार होतं आहे. हे जुगाड तयार झाल्यानंतर अतिशय सोप्या पद्धतीने काम करतं आहे. हे फक्त आपल्याला काय करायचं आहे, पंप चार्जिंग करून घ्यायचं आहे आणि पंपाला जिथून आपण चार्जिंग करतो तिथंच ती पिन आपल्याला जोडायची. ही बघा, आपण ही पिन जोडली आहे. आता तुम्हाला एक होल पंप पाडून दाखवतो. ही पिन अशी जोडलेली, ही जोडल्यानंतर आपली मोटर अशी चालू झालेली. ही मोटर चालू झाल्यानंतर अतिशय सोप्या पद्धतीने होल पडतं याला. अगदी काही सेकंदात हे होल पाडून झालेलं आहे. हे बघा, अजून एक होल पाडून दाखवतो आपल्याला. बघितलं, हे 20 mmचं होल आहे. अगदी काही सेकंदामध्ये हे होल पाडून होत आहे. आपण बघू शकता इकडे किती होल पाडलेले आहेत, आपल्याला कॉक पण दिसते.